श्री स्वामी चरित्र चतुर्थोध्याय श्री गणेशाय कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे पुजावे षोडशोपचारे नलगे करणे तीर्थाटन योगाभ्यास होम हवन अवघाशीन नामस्मरण करावे स्वामी नामाचा जप करिता चारी हाता, स्वामी चरित्र चरित्रगाता ऐकता पुनरावृत्ति चुकेल गताध्यायाचे अक्कलकोटि आलेयति नूपराया दर्शन देति स्वेति तया पुरी राहिले स्वामी राव हे तया चे सुकृतपूर्व नित्यसेवा ते जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धि चा दासी नवनिधि तत्परसेवेसि ते धरिति मानवरूप चोळाप्पा केवल निर्धन परि स्वामी कृपा होता पूर्ण लक्ष्मी हो या आपण सहज आली तया घरी कैसी आहे तयाची भक्ती नित्य पाहती नित्यपाहति नाना प्रकारे त्रास देति परितोकधि न कंटाळे

कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे मनोनिया लग्न ए शरीर भोगे कष्टले, तप्त झाले मायामय पसाया फसले ऐसे आले किती एक सर्वांची कल्पद्रुमा समान होऊनी कामना करिती पूर्ण भक्त का जास्तव अवतीर्ण मानव जाहले भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यती राज पुरविती दृढ चरणी जयांची भक्ती त्यांचे होते कल्पतरू जे कानिंदक निंदक का कुटील तया शास्ते केवळ प्रति तत्काळ योग्य शासन करिता ती महिमा वाढला विशेष कित्येक करू लागले द्वेष कोणा एका समयास वर्तमान घडले पै कोणी दोन संन्यासी आले अक्कल कोटासी हंसोनी म्हणती जनांसी डोंगियाच्या नादी लागला हा स्वामी नवे डोंगी जो नाना भोग भोगी साधु लक्षण याचे अंगी कोणते हो वसतसे काय तुम्हा वेड लागले वंदिता ढोंग्याची पावले यांत स्वार्थ ना परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही ऐसे तयांनी निंदीले समर्थाने अंतरी जाणले जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवलेक पहावया आले लक्षण समर्थ समजले ती खून ज्या घरी बैसले ते थोन, या घरी पातली समर्थांची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी तेथे या तिन्ही मूर्ती બૈસવિલ્યા ભક્તેટાવરતી શ્રી સ્વામી આફુલે ચિતી ચમત્કાર મન તી કુ વાતા દર્શને છુ જન અસંખ્યાત પાતલે તે ક્ષણા સમાજતાટલા બહુત કરતી જાહલે દર્શન ઘેવન ચરણે મંગલનામ ગરજતી વાચે હેતુપુર વાયે મનીંચે મનોનીયા વિનવી कोणी द्रव्य पुढे ठेविते थे, कोणी फळे समर्पिते नाना वस्तू अर्पण करीते कोणी नवसाते करीते काही का संकल्प करीते चरणपूजते आनंदे संन्यासी कौतुक पाहते माझी आश्चर्य करीते क्षण एक तटस्थ होते वैरभाव विसरोनी क्षण एक घडता सत्संगती तत्काळ पालटे की कुमती म्हणून कवी वर्णिता संत महिमा विशेष स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निजहस्ते समर्थ संन्याशा पुढे पाणी सुटले त्यांच्या मुखांसी म्हणते यथेच्छ मेल खावयासी आज सारा दिवस उपवासी जीव आमचा कळवळला मोडली जनांची गर्दी तो एवोनी सेवे करी वस्तू नेऊ लागले तेव्हा एका क्षणार्धांत द्रव्याधिक सारे नेत संन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने समर्थांनी त्या दिवशी स्पर्शन केला अन्नोदकासी सूर्य जाता असता चळासे

लिलाजा विचित्र श्रीपादवल्लभक्ति कलियुगे त्यांचा अवतार स्वामी यती विष्णुदास श्री स्वामी चरित्र सारामृत कथा सम्मत, सदा परिसोत भक्त चतुर्थाध्याय गोडः श्रीस्वामी राजार्पणमस्तु श्रीरस्तु शुभं भवतु